सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंचं गुरुपौर्णिमेनिमित्त बुकिंग आहे, कारण गुरुपौर्णिमा आहे, खूप बिझी शेड्यूल आहे आमचं आत्ता सध्याचं, त्यामुळं बऱ्याचशाच ताई नवीन आहेत, त्यांचेसुद्धा मेसेजेस चालू आहेत. तुम्ही रोजचा आपला लाईव्ह बघता, लाईव्हमध्ये जवळपास भरपूरसं पूजा साहित्य बी दाखवलेलं असतं. लाईव्ह बघा, एक ते दोन लाख व्ह्यू असतात लाईव्हला आणि त्याच्यामधून वीस ते पंचवीस हजार लोकांचे मेसेजेस आपल्यापर्यंत आलेले असतात. तर प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, रिप्लायला वेळ होईल कारण सिरियल वाईज रिप्लाय आहे, कारण दोन तीन लोक आपल्याकडे सिस्टमवरती आहेत रिप्लाय करण्यासाठी. जरी कोणाला रिप्लाय मिळत नसेल त्याच्याबद्दल मी मनापासून माफी मागते, पण सर्वांना रिप्लाय हा मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, भरपूर ताईंचे स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग असतं, गुरुपौर्णिमेलाच पाहिजे, पण त्यासाठी तुम्हाला आधी चार आठ दिवस बुकिंग करावं लागतं. अचानक बुकिंग केल्यानंतर कुरिअर एका दिवसामध्ये मिळत नाही, त्यामुळे ज्या ज्या ताईंचं जे जे बुकिंग आहे ते त्यांना मिळेल. शेवटी कुरिअर हा आमच्या हातामध्ये नाहीये. कुरिअर हे कधी म्हणजे खेड्यापाड्यामध्ये चार पाच दिवस लागतात, कधी अगदी आठ दहा दिवस सुद्धा लागतात, कारण खूप खेडं भाग असतो तिथं कुरिअर कोणतंही पोचत नाही. अशा वेळी ते पोस्टाने आम्हाला कुरिअर करावं लागतं. तर बघा, आताच बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून बघा व्यवसाय उद्योग व्यापार वाढण्यासाठी, चांगला चालण्यासाठी अष्टलक्ष्मी यंत्र आपल्याकडून घेतलेलं आहे. कारण व्यवसाय उद्योगामध्ये अष्टलक्ष्मी यंत्र आणि मनी मॅग्नेट पॅरेट, त्यासोबत झुबो कॉईन, रोज कॉईन असणं शुभ मानलं जातं आणि चांगला होतो. तर हा बघा, सुंदर अशी आपल्याकडे व्यवसाय उद्योगाची ही जी फ्रेम आहे ती बऱ्याचशाच ताई ऑर्डर करताय. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा, ही अष्टलक्ष्मी यंत्र आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण अष्टलक्ष्मींचं म्हणजे आठ लक्ष्मी आहेत, त्यांचं महत्त्व आहे. अष्टलक्ष्मी आहे, त्यासोबत वीरलक्ष्मी आहे, त्यासोबत विजयलक्ष्मी आहे, त्यासोबत धनलक्ष्मी आहे, त्यासोबत गजांत लक्ष्मी सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. आशीर्वाद म्हणजे सगळ्या लक्ष्मी मातेची ह्याच्यामध्ये रूप आहे. तर बघा, दक्षिण उत्तर सगळ्या दिशांचं सुद्धा ह्याच्यामध्ये महत्त्व आहे. ज्या ताईंना हे अष्टलक्ष्मी हवी आहेत, गजांत लक्ष्मी, हे आठ लक्ष्मीची फ्रेम हवी, त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ही व्यवसाय उद्योगासाठी खूप चांगली अष्टलक्ष्मी ही फ्रेम आहे. व्यवसाय उद्योग बघा, अगदी सोनाराच्या दुकानात गेले, कपड्याच्या दुकानात गेले, तुम्ही अगदी कोणत्याही दुकानात जा, त्या दुकानात तुम्हाला गेल्यानंतर पहिल्यांदा अष्टलक्ष्मी यंत्र फ्रेम दिसेल. तर ही गोल्ड प्लेटेड आहे बरं का. त्यामुळे बघा, ही अशी कुठूनही तुम्हाला मिळणार, पण ह्याची क्वालिटी वेगळी आहे आणि ओरिजिनल आहे. ह्याचं काम तुम्ही बघू शकता, बघतानाच तुम्हाला कळत असेल. ह्याचा साईज सुद्धा असा मोठा आहे. त्यामुळे बऱ्याचशाच ताई माझ्या व्हिडिओमध्ये बघतात, तर ही त्यांना फ्रेम हवी असते. तर ज्या ताईंना ही अष्टलक्ष्मी फ्रेम हवी त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. ह्याचे खूप चांगले फायदे आणि चांगले रिझल्ट तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये मिळतात.
तरी अष्टलक्ष्मी फ्रेम आहे ती व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला लावायची आहे. आता बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न एकच असतो की ताई व्यवसाय नाहीये, आमचे मिस्टर आहेत ते जॉब करतात, तर त्यासाठी चालेल का? तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही अष्टलक्ष्मी फ्रेम लावू शकता. पण व्यवसाय उद्योगामध्ये ह्याचे चांगले रिझल्ट असतात, कारण आठ लक्ष्मी आठ एंट्रन्सचं हे वेगवेगळं महत्व असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे वास्तुशास्त्रानुसार. त्यामुळे आठ लक्ष्मींची सेवा आणि पूजा सुद्धा आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये होते. अष्टलक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो आणि आपला जो काही व्यवसाय उद्योग आहे तो चांगला चालण्यासाठी आपल्याला मदत होते. तर असं हे अष्टलक्ष्मी यंत्र फ्रेम आपल्याकडे मिळते. अष्टलक्ष्मी यंत्र फ्रेम असं याला म्हणतात. ज्या ताईंना हवी त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ह्या फ्रेमची प्राइस, डिटेल्स, कुरिअर चार्ज तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवले जातील. कॉल कुणी करायचं नाहीये, फक्त व्हॉट्सअपला रिप्लाय मिळेल. कारण दिवसातून बघा जवळपास सारखे कॉल चालू असतात. कॉल चालू झाले की मग ऑर्डर घेणं किंवा ऑर्डरला डिस्टर्ब होतो, त्यामुळे कॉल कोणाचा रिसीव्ह केला जात नाही. कधी तो नंबर फक्त मेसेजसाठी आहे, प्रत्येकाला मेसेजेस करायचा आहे, प्रत्येकाला कुरिअर मिळणार आहे. कसं असतं, कुरिअर आमच्या हातामध्ये नाही, मी पुन्हा पुन्हा सांगत असते. त्यामुळे बघा तुम्ही जेव्हा मेसेज करता, तुम्हाला जेव्हा आमच्याकडून तुम्ही वस्तू घेता तेव्हा तुम्हाला देणं ही आमची जबाबदारी असते आणि ते कुरिअर मिळतं. जेव्हा कुरिअर मिळतं तेव्हा ओपनिंगचा सुद्धा तुमचा व्हिडिओ असायला पाहिजे, मी नेहमी सांगत असते. तरी सुंदर अशी अष्टलक्ष्मी फ्रेम आहे, तर व्यवसाय उद्योगासाठी तुम्ही ही लावू शकता. तुम्ही कुठेही बघा, अगदी सोनाराच्या दुकानात जा, कपड्याच्या दुकानात, म्हणजे ज्यांचा व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये तुम्हाला ही फ्रेम नक्की बघायला मिळेल. त्यासोबत बघा बऱ्याचशाच ताईंना मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे व्यवसाय उद्योग वाढवणारी किंवा लक्ष्मी आकर्षित करणारा हा पॅरेट आहे. ह्याची उत्पत्ती बाहेरच्या राज्यामध्ये, देशामध्ये होते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्या मनी मॅग्नेट पॅरेटची ओरिजिनल फ्रेम आपल्याकडे मिळते, ही प्लेन मध्ये आहे. आणि अजून एक जी आहे त्याच्यामध्ये गायत्री मंत्र आहे, कालच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह मध्ये तुम्ही बघितलेले आहे, ह्याच्यामध्ये गायत्री मंत्र आहे. दुसरी आहे ती प्लेन आहे. तर बघा पैसा आकर्षित करतो मनी मॅग्नेट हा दगड आहे, तो लक्ष्मी आकर्षित करतो, पैसा आकर्षित करतो, त्यामुळे त्याचं महत्व फार आहे व्यवसाय उद्योगामध्ये. कोणी मनी मॅग्नेटची अंगठी परिधान करतं, कोणी पेंडल घालतं, तर कोणी स्वतःच्या पर्समध्ये ठेवतं, तर कोणी मोठा दगड व्यवसायामध्ये ठेवतो. तुम्ही कधी एखाद्या बिझनेसमॅनच्या जेव्हा तुम्ही व्यवसायामध्ये किंवा एखाद्याच्या तुम्ही चांगल्या ऑफिसमध्ये जेव्हा व्हिजिट करता, तुम्ही बारकाईने लक्ष द्या, त्यांच्याकडे बघा मनी मॅग्नेट पॅरेटचा मोठा स्टोन किंवा एखादी फ्रेम नक्की असते किंवा त्यांनी अंगठी वगैरे धारण केली असते. त्याचमध्ये बघा गायत्री मंत्र सुद्धा तुम्हाला मिळतोय. आता गायत्री मंत्राची फलश्रुती खूप मोठी आहे, त्याच्या पठणाने भरपूरशा चांगल्या इच्छा, चांगली मनोरथ पूर्ण होतात. त्यामुळे गायत्री मंत्राला विशेष महत्व आहे आणि हा गायत्री मंत्र अतिशीघ्र सिद्ध होतो आणि त्याची फलश्रुती तुम्हाला हळूहळू मिळण्याला सुरुवात होते. तर याच्यामध्ये बघा गायत्री मंत्र सुद्धा आहे. ज्या ताईंना गायत्री मंत्रासोबत फ्रेम मनी मॅग्नेट हवी त्यांनी गायत्री मंत्रासोबत घ्या आणि ज्या ताईंना प्लेन हवी त्यांनी प्लेन घ्या. जे घेणं शक्य आहे, फक्त व्यवसाय उद्योगासाठीच का ताई असं काही नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही ही फ्रेम ठेवू शकता, लावू शकता. ज्यांचं ऑफिस आहे त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना काही सक्सेस मिळत नाहीये किंवा त्यांचं प्रमोशन होत नसेल किंवा त्यांचं कामामध्ये मन एकाग्रत होत नाहीये किंवा स्वतःवर विश्वास वाढत नाहीये, काम करण्याची इच्छा होत नाहीये, अशांसाठी सुद्धा ही फ्रेम खूप चांगल्या प्रकारे काम करते. तुमचा बिझनेस, व्यवसाय, उद्योग कधीही बंद पडू देत नाही. तुम्हाला व्यवसाय उद्योगामध्ये यश शंभर टक्के मिळतं, तुमची प्रगतीच प्रगती होते. तर हा मनी मॅग्नेट पॅराइट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असं मराठीमध्ये त्याला म्हटलं जातं. त्यासोबत बघा हा जो दगड आहे त्या दगडाने भरपूरसे चांगले, आता ऍक्टिव्हेट कसा करावा ह्याचा व्हिडिओ कालच मी बनवलाय, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. जेव्हा ही फ्रेम तुमच्या घरी येते, जेव्हा तो दगड तुमच्या घरी येतो मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन, तेव्हा त्याला ऍक्टिव्हेट कसा करावा ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती नक्की चेक करा. त्याचबरोबर बघा भरपूरशा ताईंना असा सुद्धा प्रश्न असतो की ताई पर्समध्ये ठेवलं तरी चालेल का, पर्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा हा जो दगड आहे मनी मॅग्नेट पॅरेट हा लक्ष्मी अट्रॅक्ट करतो, म्हणजे लक्ष्मी मातेला आकर्षित करतो. तुमचा व्यवसाय उद्योग आहे तो खूप चांगला वाढतो. भरपूर ताईंचे चांगले म्हणजे रिव्ह्यू किंवा तुम्ही फीडबॅक सुद्धा कम्युनिटीमध्ये बघू शकता. ज्यांचा व्यवसाय बंद पडला होता तो सुद्धा चालू झाला या मनी मॅग्नेट पॅरेटने. आता बरेचसे ताई अशा सुद्धा म्हणतात की ताई मनी मॅग्नेट पॅरेट घ्यायचं नुसताच ठेवायचं, नुसताच नाही ठेवायचा, त्याला तुम्हाला अफर्मेशन द्यावी लागते. आता तुम्हाला सांगायचंय, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्ही त्याला सांगायचंय की आजचा सेल माझा दहा हजाराचा होणार आहे, होणार आहे, होईल का किंवा होऊ द्या असं नाही, आजचा माझा सेल दहा हजाराचा होणार आहे. खूप खूप धन्यवाद, thank you. म्हणजे पूर्ण आपण जे काही विश्व, जे काही आपले पूर्ण विश्वमधले सगळे देवी देवता असतात त्यांना सुद्धा आपण नतमस्तक होऊन धन्यवाद म्हणायला पाहिजे रोज आणि रोज सकाळ संध्याकाळ. ह्याला अफर्मेशन म्हणजे तुम्ही ह्याला इन्फॉर्म म्हणजे तुम्ही आपण जे आपल्याला हवं ते ह्याला रोज सांगायचंय. आणि तुम्हाला सांगितलंय अगरबत्तीचा जो काही ज्वाला म्हणजे जेव्हा आपण अगरबत्ती लावतो ती ज्वाला जाळ असतो तो ह्याच्या आसपास थोडाफार फिरवायचा म्हणजे हा ऍक्टिव्हेट होतो. आता ऊन नाहीये कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडाफार उन्हात ठेवला तरी सुद्धा तो ऍक्टिव्हेट होतो, पण त्याला अफर्मेशन तुम्हाला रोजच्या रोज द्यावी लागते की तुम्हाला काय हवंय. आणि हवंय म्हणजे मला पाहिजे असं बोलायचं नाही किंवा देना द्या असं नाही की आज माझं जे काही बिझनेस आहे तो खूप मोठा झालाय, आजचा बिझनेस माझा जवळपास पन्नास हजाराचा झालाय झालाय अशी अफर्मेशन द्या द्यायची आहे त्याला. तर तुम्ही बघा ही वास्तूमध्ये तुमच्या ठेवू शकता, ही उत्तर दिशेला तुम्ही ठेवू शकता, उत्तर कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. हे जे खूप चांगले रिझल्ट मला स्वतःला आहेत बरं का, कारण प्रत्येक गोष्ट ही माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातली नेहमी असते. मी नेहमी सांगते आणि तुम्हाला सुद्धा ह्याचे चांगले अनुभव येत आहेत, कारण आज माझं चांगलं होतंय तर तुमचंही चांगलं व्हावं अशी इच्छा माझी नेहमीच असते. कारण आज मी चांगला व्यवसाय करते, स्वामींचा कृपा आणि स्वामींचा वरदहस्त माझ्यावरती आहे, तसंच तुमच्यावरती राहावं. त्यासोबत गुरुची साथ सुद्धा खूप महत्त्वाची असते आणि आपल्या गुरूंचं पाठबळ सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुरुच्या पाठबळासाठी सुद्धा तुम्हाला गुरुची सेवा, गुरुची आराधना, गुरुचे नामजप सुद्धा करावा लागतो. तर आता मी माझ्या व्यवसायामध्ये जी मनी मॅग्नेट फ्रेम ठेवली ते तुम्हाला आता बघायला मिळेल.
हे बघा, मी हा दगड सुद्धा ठेवलेला आहे. त्यासोबत बघा झुबो कॉईन आहे, रोज कॉईन आहे. त्यासोबत बघा एक बाप्पाची मूर्ती किंवा दोन ठेवू शकता. तर मी लक्ष्मी ठेवली आणि बाप्पा पण ठेवलेले आहेत. त्याचबरोबर बघा मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावते आणि दिवा हा दिवसातून चार वेळा मी लावते बरं का, कारण व्यवसाय उद्योगामध्ये ॲक्टिवेट ही फ्रेम किंवा ॲक्टिवेट आपण स्वतः राहावं किंवा ह्या दिव्याने किंवा तुपाच्या दिव्याने आपलं सुद्धा स्वतःवरला विश्वास खूप वाढतो. त्यामुळं मी नेहमी हा दिवा लावूनच ठेवते. म्हणजे दिवसातून तीन चार वेळा हा दिवा प्रज्वलित करते, कारण एक तास दहा मिनिटं बरोबर हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा चालतो. तर हे मार्बलचं स्टँड आहे, हे मी व्यवसायामध्ये ठेवले, कारण मार्बल हे थंड असतं आणि देवी देवता सुद्धा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्याचबरोबर बघा हे प्लेन आहे, तुम्ही प्लेन घेऊ शकता. तुपाचा एक तास बरोबर दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा पन्नास वातीचा डब्बा घेऊ शकता. तर ही माझ्या व्यवसायातली ही गायत्री मंत्राची फ्रेम आहे, तुम्ही बघू शकता. ही माझ्या व्यवसायामध्ये मी अशी हिची विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर बघा हा असा मनी मॅग्नेट पॅरेट आहे. तर तुम्ही बघा ह्या फ्रेमच्या भोवती एक तुम्ही असं फुल सुद्धा ठेवू शकता. म्हणजे कसं होतं की आपलं मन कसं असतं, सगळ्या गोष्टी मनानेच होतात. शेवटी तुमचं कष्ट, तुमचं कर्म आणि तुमचा स्वतःवरला विश्वास हेच तुम्हाला आयुष्यामध्ये सक्सेस बनवायचं काम करतात. तर बघा असं तुम्ही एखादं फुल ठेवू शकता. त्याला मी ॲक्टिवेट करण्यासाठी हा दिवा लावते नेहमी. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा पन्नास वातींचा डब्बा तुम्हाला आपल्याकडे मिळतो, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर मी माझ्या व्यवसायासाठी मी अशी सेवा करते. हा उत्तर कोपऱ्याचा टेबलचं माझं डायरेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. स्वामी माऊलींची सुद्धा मूर्ती ही मला अक्कलकोटमध्ये भेटलेली आहे, ती सुद्धा मी माऊलींना सुद्धा माझ्या पाठीशी ठेवते. म्हणजे का, कारण सदैव माझ्या स्वामी पाठबळ बनून राहावेत म्हणून. तर ही असं ॲक्टिवेट आप तुम्हाला सुद्धा करायचं आहे. त्यासोबत बघा आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा असायला पाहिजे, कारण ह्या फोटोमुळे आपल्या कुलदेवीच्या, आपल्याला कुलाचा, कुलदेवीचा, आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. त्यामुळे कुलदैवत हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये, आपल्या घरामध्ये. तर तुळजापूरच्या तुळजापूर भवानी मातेचा आईचा फोटो आहे आपल्याकडे उपलब्ध, ज्यांना हवा त्यांनी ऑर्डर केला तरी चालेल. आता व्यवसायामध्ये गुरु, आता तुम्ही ज्या गुरुंना मानता त्या गुरुचा फोटो व्यवसायामध्ये असणं सुद्धा शुभ मानलं जातं. तर आता माझे गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत, तुम्ही मूर्ती ठेवा किंवा फोटो ठेवू शकता. तर हा स्वामींचा फोटो सुद्धा आपल्याकडे मिळतो, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करा, कारण गुरुचं पाठबळ हे खूप महत्वाचं असतं. आता उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचं, गुरुची साथ आणि भाग्याची साथ मिळवण्यासाठी काय करावं, तर उद्या गुरुपौर्णिमा येते, महिन्यालाच पौर्णिमा असते, पण ही गुरुपौर्णिमा आहे. आता स्वामी दत्त गुरु सगळ्या देवी आपले जे गुरु आहेत त्यांची पौर्णिमा, त्यामुळे आज आपण गुरुपद उद्या नवीन घेणार आहे. एक श्रीफळ ठेवून आपण गुरुपद देवाचं आपल्याला सांगणार आहे की आम्हाला तुमचे शिष्य करून घ्या, आमच्याकडून चांगलं कर्म कार्य करून घ्या. तर उद्याच्या दिवशी बघा पिवळी मिठाई दान केलेलं शुभ मानलं जातं गुरुला प्रसन्न करण्यासाठी किंवा आपलं कोणतंही काम होत नसेल, प्रत्येक कामात अडथळे होणारे दूर होण्यासाठी उद्याच्या दिवशी पिवळी मिठाई दान करायची आहे, पिवळे वस्त्र दान करायचे आहेत. तुमच्याला जे दान करता येईल ते तुम्ही गोष्टी दान करा, पण पिवळ्या दान केल्या उद्याच्या दिवशी चांगले असतात. त्यामुळे देवघरात सुद्धा तुम्ही पिवळं वस्त्र टाका, पिवळी फुलं देवाला वाहा. त्याचबरोबर घरामध्ये सगळ्यांनी जर उद्या पिवळ्या कलरचे वस्त्र घातले आणि देवाची पूजा केली तर आपली सेवा ही गुरुपर्यंत पोहोचते. उद्याच्या दिवशी तुम्ही नामजप करा, नामस्मरण करा अखंड, किंवा तुम्ही उद्याच्या दिवशी एखाद्याला जप जपाची माळ, गुरुचरित्र, सारामृत, उद्याच्या दिवशी जर एखाद्याला तुम्ही जर पूजेच्या गोष्टी ज्याला सेवा करायची इच्छा आहे त्याला जर तुम्ही उद्याच्या दिवशी जर एखादी गोष्ट दिली भेट तर उद्याच्या दिवशीची भेट ही तुमच्यासाठी चांगली ठरते. तुम्हाला त्याचा लाभ कितीतरी पटीने रिटर्न मिळतो. फक्त देवी देवतांच्या मूर्त्या कुणालाही भेट द्यायच्या नाहीत, कारण देव हा भेट देण्यासारखी वस्तू आणि गोष्ट नाहीये, कारण तो ते गुरु आहेत. त्यामुळे गुरु हे स्वकष्टाचे आणि स्वतःच्या पैशातूनच देवी देवता आपण घेऊन यायचं आहे. त्यामुळे उद्या अशी तुम्ही गुरुपौर्णिमेची छान सेवा करा. त्यासोबत बघा पिवळं फुल गुरुपौर्णिमेनिमित्त देवी देवतांना तुम्ही वाहिलं ते सुद्धा शुभ आहे. पिवळ्या कलरचं फुल किंवा पिवळ्या कलरची तुम्ही मंत्र पुष्पांजली देवी देवतांना करू शकता. तर उद्या आमचा अन्नदानाचा प्लॅन आहे. भरपूरदा ताई म्हणतात की तुम्ही अन्नदान करता ताई, आम्ही स्टेटस बघतो पण तुम्ही व्हिडिओ का करत नाही? कारण कसं असतं की तेवढा वेळ नसतो, कारण तुम्ही बघताय आमचं शेड्यूल बिझी आहे, पण झालंच तरी आम्ही अन्नदानाचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला टाकू. वृद्धाश्रम, अनाथाश्रम ह्यासारख्या ठिकाणी आम्ही अन्नदान म्हणजे साड्या, म्हणजे ज्याची ज्याची गरज आहे त्या गोष्टी आम्ही देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. अजूनही कोणाला अन्नदान करायचं असेल तर तुम्ही सुद्धा अन्नदान आपल्यासोबत करू शकता. आणि हे अन्नदान आहे ते माझं तुमचं नाही, हे स्वामींनी सांगितलेली एक सेवा आहे मला दोन वर्षापूर्वी, जसं की स्वप्नात येऊन दृष्टांत झाला होता, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तेव्हा आपण अन्नदान खूप मोठ्या प्रमाणात केलं. युट्यूबच्या माध्यमातून बऱ्याचशाच ताईंनी अन्नदानासाठी एक्स वाय झेड अमाऊंट किंवा जवळच्या आसपासच्या ताईंनी गहू, तांदूळ असं भरपूर काही मला दिलं होतं, साड्या वगैरे नवीन. तर बघा तेव्हा जे दान केलं होतं ते खूप मोठं अन्नदान आपलं होतं, म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये आपण वृद्धाश्रम अनाथाश्रमाला ते अन्नदान केलं. पुन्हा एकदा आपण अन्नदान पण करणार आहे. ज्या ताईंना अन्नदान सेवेसाठी जोडायचं आहे त्यांनी अन्नदानासाठी करू शकता. त्याचबरोबर हे अन्नदान जे आहे swamimay life shital आणि स्वामी मूर्ती आर्ट, म्हणजे तुमच्या सर्वांचं माझं एकत्र अन्नदान आहे, कारण तुम्ही आमच्याकडे काही ना काही वस्तू घेता आणि त्याच्यामधूनच आम्ही हे अन्नदान करतो, त्यामुळे त्याचं पुण्य सुद्धा तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. कारण हे आमचं नाहीये, हे स्वामींनी दिलेले कार्य आहे आणि माऊलींचं स्वामी मूर्ती आर्ट आहे, त्यामुळे देणारे आम्ही कोणीच नाहीये, देणारे ते आहेत, आपल्या पाठीशी बसलेले आहेत, हे माऊलींचं आहे. त्यामुळे बघा अशी तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी छानशी सेवा करा, तुमचे सुद्धा चांगले चांगले अनुभव नक्की शेअर करा. झालंच तर नवीन सेवेकरी तुम्ही उद्याच्या दिवशी जोडा गुरुपौर्णिमेला, त्यातून बघा एखाद्याला गुरुची साथ लाभेल, निमित्त मात्र आपण असू पण त्याच्या आयुष्याचं स्वामींसारखे गुरु भेटल्यावरती सोनं आणि कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला माझ्या व्यवसायाची माहिती मी तुम्हाला देत असते, नेहमीच नेहमीच मोटिवेशनल असतं. काही न करण्यापेक्षा काहीतरी करा. आता बऱ्याचशाच ताईंना खूप काही करायचं असतं, खूप खूप काही करायचे, पण हे काय म्हणेल, ते काय म्हणेल, समाज काय बोलल, ह्याला काय वाटेल, असं कोणाला काय वाटेल ह्याचा विचार करत बसलं तर आपण कधीच काय बनत नाही आणि घडत नाही. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, आपल्याला योग्य वाटतं ना ते तुम्ही करा. बऱ्याचशाच ताई गृहिणी भरपूरसं काही छोटा मोठा व्यवसाय, बिझनेस, उद्योग करतायत आणि करायलाच पाहिजे प्रत्येकाने. कारण कसं असतं, काहीतरी करणं हे खूप महत्वाचं आहे, कारण रिकामं डोकं हे शैतानचं काम असतं. त्यामुळे आपण बिझनेस वुमन किंवा आपण काहीतरी करतो ह्याचा स्वतःला सुद्धा अभिमान असतो की आपल्या माध्यमातून भरपूर लोकांना आपण खूप काही गोष्टी देतोय किंवा आपल्याकडून भगवंत चांगलं कार्य करून घेतो, ह्याचं जे काही म्हणजे सुख असतं किंवा जे काही मनाला असं चांगलं वाटतं. आणि आज स्वामी मूर्ती आर्ट फक्त एका कंता टोपीपासून सुरुवात झाली आणि आज स्वामी मूर्ती आर्ट स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साथीमुळं आज इथंपर्यंत आहे. तर सगळ्या माझ्या ताईंना जरी आमच्याकडून तुमच्या गैरसोय होत असेल, कधी रिप्लाय मिळत नसेल किंवा तुम्हाला वेळेवरती काही गोष्टी मेसेजचा रिप्लाय किंवा कॉल वगैरे उचलले जात नसतील तर तुम्ही समजून जा की खूप बिझी शेड्यूल आहे, पण प्रत्येकाला रिप्लाय मिळणार, प्रत्येकाला पूजा साहित्य मिळणार. तरी आमच्याकडून काही चूक होत असेल तर खरंच मी मनापासून माफी मागते. कारण कसं असतं, माणसानेच माणसाला समजून घ्यायचं असतं आणि आपलं नातं हे फक्त एक दिवसापुरतं नाहीये. आपल्याला स्वामींच्या सेवेतून, स्वामी माऊलींचे आपण सगळे भक्त सेवेकरी, त्याचबरोबर स्वामींचे आपण लेकरं आहे, तर आपल्याला आयुष्यभर एकमेकासोबत नातं ठेवायचं आहे. त्यामुळे जे करू ते चांगलं करू. कर्मभोग खूप महत्वाचा असतो. आता बघा, काही काही ताई अशा आहेत की अजिबात पूजा साहित्य घेताना किरकिर नसते, त्रास नसतो, एकही कॉल नाही, मेसेजवर सगळं बुक करतात. म्हणजे त्यांच्या मनात तो भाव असतो, श्रद्धेचा विश्वास असतो आणि त्यांचं मन साफ आहे, त्यांना कुरिअर लगेच दोन दिवसात मिळतं. पण काही काही असतात ना, म्हणजे खूप अनुभव आहेत, असं उद्धट बोलणं, विचित्र बोलणं, असे पण लोक आहेत, पण त्यांना कुरिअर लवकर मिळत नाही आणि मिळालं तर त्यांचं मनाचं समाधान होत नाही, असे सुद्धा लोक आहेत. कारण मनाची शांती खूप महत्वाची आहे, त्यांना मनाचं समाधान सुख लाभत नाही. का लाभत नाही? कारण त्यांच्यामध्ये वृत्ती ही चांगल्या भावाची नसते किंवा चांगल्या भावनेने त्या गोष्टी ते खरेदी करत नाही, तेव्हा त्या गोष्टी त्यांना कधीच लाभत नाही, त्याचं सुख सुद्धा त्यांना कधी मिळत नाही, असा सुद्धा वर्ग आहे. त्यामुळे बघा, जो चांगला वर्ग आहे त्यांचा स्वामी चांगलं करताय. चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगलीच मिळतात आणि वाईट कर्माची फळं नेहमी वाईट मिळतात. आपण जे पेरू ते उगवतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ हा सगळा तुमच्यासाठीच होता, कारण भरपूर ताईंनी ह्या फ्रेम ऑर्डर केलेल्या आहेत ऑलरेडी आणि खूप दिवसापासून मला मेसेज होते की ताई ही फ्रेम तुम्ही उपलब्ध करा, आमच्या व्यवसायामध्ये आम्हाला हवी आणि तुम-, तुमच्या हातून पूजा करून हवी. आता ही माझ्या हातून मी पूजा करून प्रत्येक ताईची अष्टलक्ष्मी फ्रेम जी आहे व्यवसायासाठी ती तुम्हाला पाठवणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत आपला रोजचा लाईव्ह जॉईन करा. लाईव्हमध्ये भरपूरसं पूजा साहित्य मी दाखवलेलं असतं, त्यामुळे लाईव्हमध्ये तुम्ही नक्की ऑर्डर करा. लाईव्ह सगळे बघा, व्हिडिओ सगळे बघा आणि व्हिडिओच्या नंतर छानशी कमेंट सुद्धा करायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.